आजच्या या व्हिडिओमध्ये कमजोर पुरुषांची दहा लक्षणे आपण बघणार आहोत. व्हिडिओमध्ये सांगितलेली सगळी लक्षणे ही कमजोर पुरुषांची आहेत, त्यामुळे सगळ्या पुरुषांनी मनाला लावून घेण्याची गरज नाही. या सांगितलेल्या दहा सवयी ज्या पुरुषांमध्ये आहेत फक्त त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, यांच्या आयुष्यात कुठलंच ध्येय नसतं, उद्देश नसतो. काय करायचं आहे, का करायचं आहे, कोणासाठी करायचं आहे हे काहीच माहीत नसतं. एकतर आयुष्यात मजा मस्ती करायची किंवा मग आहे तो दिवस जसा आला तसा ढकलायचा, एवढंच यांचं आयुष्य असतं. आपल्या आयुष्याच्या बाबतीत कुठलंही गांभीर्य यांना नसतं. काही करण्याची जिद्द नसते, आयुष्यात काही मिळवण्याची स्वप्न नसतात. त्यांचं असं ध्येयहीन असणं त्यांना कमजोर बनवतं. नंबर दोन, असे पुरुष पॉर्न व्हिडिओ बघण्याच्या आहारी असतात. ज्या माणसाच्या आयुष्यात काही ध्येय नसते त्यांना टाइमपास म्हणून अशा काहीतरी वाईट सवयी लागतात. चोवीस तास इंटरनेटवर सर्चिंग करणे, व्हिडिओ पाहणे, खराब चित्रपट, अश्लील चित्रपट पाहणे यातच यांचा वेळ जातो. वाईट सवयी बाजूला सारून आपण आयुष्यात काहीतरी मिळवू शकतो किंवा एका उंचीपर्यंत पोहोचू शकतो एवढी क्षमता यांच्यामध्ये नसते, म्हणून ते अशा वाईट सवयी लावून स्वतःला कमजोर करून घेतात आणि कमजोर असल्याचं सिद्ध करतात. नंबर तीन, कट्टर स्त्रीवादी असतात. स्त्रियांच्या बाबतीत यांचे विचार टोकाचे असतात. स्वतः कसेही वागायचं, मात्र स्त्रियांनी त्यांच्या कंट्रोलमध्ये असायला हवं. थोडक्यात काय तर पुरुष सत्ताक संस्कृतीचे हे वाहक असतात. स्त्रियांनी कुठलीही गोष्ट यांना विचारल्याशिवाय करायची नाही असा यांचा अट्टहास असतो. स्त्री शिक्षण, स्त्रियांचे लग्न, बंधने या बाबतीत यांचे विचार जुनाट असतात. आपल्या घरातल्या स्त्रिया जास्त शिकल्या तर त्या आपल्याला उलट प्रश्न करतात, म्हणून स्त्रियांना शिकू द्यायचं नाही आणि जरी शिकल्या तरी त्यांचं शिक्षण पुस्तकी कसं राहील याची ते बरोबर काळजी घेतात. कुठल्याच व्यवहारात स्त्रियांचा सहभाग असू नये हे ते बघतात. घरात आणि घरकामात स्त्रिया अडकून कशा राहतील हे ते पाहतात. नंबर चार, जिम जाणं, शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करणं. शारीरिक आरोग्याकडे असे पुरुष दुर्लक्ष करतात. व्यायाम करणं किंवा शारीरिक कसरती तर लांबच राहिल्या, उलट व्यसनं लावून घेतात. सिगारेट, दारू, गुटखा, तंबाखू शरीरासाठी हानिकारक असलेल्या गोष्टींची सवय यांच्यात जास्तीत जास्त करून पाहायला मिळते. यांच्याकडे घरात गरजेच्या गोष्टीसाठी पैसा नसतो, पण त्यांची व्यसनं पूर्ण करण्यासाठी ते कुठूनही पैसा मिळवतात आणि असे व्यसन लागलेले पुरुष शरीराची काय काळजी घेणार. नंबर पाच, डोळ्यांचे कमकुवत संपर्क, हात मिळवणी करताना आत्मविश्वास नसणे आणि ज्या गोष्टीवर त्यांचा विश्वास असतो त्यावर देखील ते ठाम नसतात.
समोरच्या सोबत बोलताना त्यांच्यात कधीही आत्मविश्वास नसतो. नजरेला नजर देऊन ते बोलू शकत नाहीत. ज्या गोष्टींवरती त्यांचा स्वतःचा विश्वास असतो त्या गोष्टीसुद्धा ते ठामपणे मांडू शकत नाहीत किंवा बोलू शकत नाहीत. नंबर सहा, असे लोक कायम इतरांसाठी उपलब्ध असतात. आयुष्यात कसलीच ध्येय उद्दिष्ट नसल्या कारणाने या लोकांकडे वेळच वेळ असतो आणि कोणीही आवाज दिला तरी हे कायम इतरांसाठी उपलब्ध असतात. कारण त्यांच्या आयुष्यात त्यांना स्वतःचं असं काही खास काम नसल्याने त्यांना इतरांसाठी देण्यासाठी भरपूर वेळ असतो. नंबर सात, त्यांचा ठाम विश्वास असतो की त्यांच्या दुःखी जीवनासाठी त्यांचे आईवडील जबाबदार आहेत. असे पुरुष त्यांच्या आयुष्यात जे काही वाईट होतं, जे काही वाईट घडतं त्या सगळ्या गोष्टींचा दोष त्यांच्या आईवडिलांना देतात. स्वतः कुठल्याच गोष्टीची जबाबदारी घेत नाहीत. खरं तर मुलांना वळण लावणं आईवडिलांच्या हातात असतं, पण ते एका ठराविक वयापर्यंत. मुलं शाळेत जायला लागली की त्यांचा जास्तीत जास्त वेळ हा बाहेर जातो. आईवडिलांजवळ ते फार कमी वेळ असतात. अशा वेळेस मुलांना बिघडवण्यासाठी बाहेरचं वातावरण कारणीभूत असतं आणि एका ठराविक काळानंतर मुलांना काय चांगलं काय वाईट याची समज असते. मग ते आईवडिलांना दोष लावू शकत नाहीत. त्यांच्या आयुष्यात जे काही चांगलं वाईट होतं त्यासाठी ते स्वतः जबाबदार असतात. पण कमजोर मुलं, पुरुष त्यांच्या वाईट काळासाठी आईवडिलांना दोष लावून मोकळे होतात. नंबर आठ, धूम्रपानाच्या आहारी गेलेले असतात. अशा पुरुषांना धूम्रपानाची सगळ्यात जास्त सवय असते आणि धूम्रपान करण्याची त्यांची वेगवेगळी कारणे असतात. टेन्शन्स, स्ट्रेस अशा गोष्टींची कारणे ते सांगतात आणि हळूहळू ही सवय वाढत जाते आणि धूम्रपानामुळे ते शरीराचा एखादा अवयव निकामी करून घेतात किंवा कॅन्सरसारख्या रोगाला बळी पडतात आणि आपल्यासोबत आपल्या कुटुंबातील माणसांना देखील त्रास देतात. नंबर नऊ, असा पुरुष आनंदाने स्वतःचा नाश करतो. त्याच्या जीवनात कोणतेच उद्दिष्ट नसते, कुठलेही स्वप्न नसते, ध्येय नसतात, त्यासाठी काम नसतं, मेहनत नसते. या सगळ्या गोष्टी अशा पुरुषाला व्यसनाधीन करतात आणि त्या व्यसनाच्या इतक्या आहारी तो जातो की स्वतःच स्वतःचं आयुष्य थोडं थोडं करून संपवतो. असा पुरुष सामर्थ्यवान कसा म्हणावला जाईल? त्याला कमजोरच म्हणावं लागेल. नंबर दहा, अशा व्यक्तींचा आपल्या भावनांवर ताबा नसतो आणि ते अगदी सहजपणे नाराज होतात. कुठल्याच इमोशन्सवर त्यांचा ताबा नसतो. कुठल्याही गोष्टीसाठी ते लवकर रिॲक्ट करतात. त्यातल्या त्यात राग आणि चिडचिडेपणा जास्त असतो, म्हणून ते स्वतःवर संयम ठेवू शकत नाहीत. पटकन रागावतात आणि पटकन नाराज होतात. त्यांच्या अशा वागण्याने ते मानसिकरित्या कमजोर आहेत हे सिद्ध करतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.